नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि खास करून बीड जिल्ह्यातील तरुण मित्रमैत्रिणींनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. या बीड जिल्ह्यातील नागरिकांसाठी आणि खास करून तरुण मित्रमैत्रिणींसाठी एक खुशखबर आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस पाटील या पदाची आता भरती सुरुवात झालेली आहे. बघा, बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे उपविभागीय अधिकारी कार्यालय आहेत, म्हणजेच एस डी एम कार्यालय आहेत. या वेगवेगळ्या एस डी एम कार्यालयां कार्यालयांनी त्या त्या एस डी एम कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या तालुक्यांसाठी आता ही भरती प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजेच आता अर्ज सुरुवात झालेली आहे. आपण पाहूयात की बीड जिल्ह्यामधलं जे काही माजलगावचं एस डी एम कार्यालय आहे, या माजलगावच्या एस डी एम कार्यालयाने ही भरती प्रक्रिया राबवण्याची आता ही जी काय जाहिरात आहे ती जाहिरात काढलेली आहे. या संदर्भात आपण डिटेल माहिती पाहूयात. या जाहिरातीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आता अर्ज कुठे भरायचा, अर्जाची तारीख, सुरुवात, शेवट, परीक्षा कधी होणार, निकाल कधी लागणार, त्याचप्रमाणे पात्रता काय, त्याचप्रमाणे अर्ज परीक्षा कोणत्या स्वरूपात होणार आहेत, ही सगळी माहिती मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहावा अशी मी विनंती करतो. आपण पाहू शकता की जे काही एस डी एम कार्यालय माजलगाव आहे, यांनी या माजलगाव एस डी एम कार्यालयाअंतर्गत येणारे जे काही तालुके आहेत, माजलगाव, वडवणी आणि धारूर या तालुक्यातील गावांसाठी पोलीस पाटलाच्या भरतीसाठी आता अर्ज मागवण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजेच आता ही जाहिरात आलेली आहे आणि अर्ज भरायची जी काय तारीख आहे ती एकोणीस जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता हे जे अर्ज आहेत ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहेत. हे अर्ज Beed dot government dot in या वेबसाईटवर किंवा Beed P P dot recruitment online dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हे अर्ज भरायचे आहेत. आपण ही वेबसाईट इथं पाहू शकता. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. एक आहे Beed dot government dot in आणि दुसरे आहे Beed P P dot recruitment dot in या वेबसाईटवर. बघा, अर्ज तुम्हाला भरता येत नसेल तर तुम्ही जवळच्या जिथे ऑनलाईन अर्ज भरले जातात तिथे जाऊन अर्ज भरायचे आहेत. आणि एक विशेष माहिती म्हणजे बीड जिल्ह्यातली हे जे काही तालुके आहेत, माजलगाव, वडवणी आणि धारूर या तालुक्यातील वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या आरक्षणासाठी जागा सुटलेल्या आहेत. आपल्या गावामध्ये कुठल्या कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे ही माहिती पाहूनच तुम्ही ऑनलाईन माहिती पाहायची पाहायची आहे. बघा, मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. बघा, आता वेगवेगळे बघा जे काय अनुसूचित कास्टसाठी जी जागा सुटलेल्या आहेत ती आहेत आडोळा माजलगाव. माजलगाव तालुक्यातील जे काय आडोळा गाव आहे तेथील एस सी कास्टसाठी जागा सुटलेली आहे. आणि महिला आरक्षित गावाचं जे काय आहे, एस सी महिला आरक्षित ते पूनमचंद माजलगाव. म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे हे पाहून ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. आता आपण डिटेलमध्ये थोडक्यात माहिती पाहूयात की आपण पाहिलं की अर्ज सुरुवात आता झालेले आहेत. हे अर्ज एकोणीस जानेवारीपासून आहेत. अर्ज एकोणीस जानेवारीपासून सुरुवात झालेले आहेत आणि तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही लास्ट तारीख आहे. त्याचप्रमाणे तुमचं हॉल तिकीट जे येईल म्हणजे याची छाननी होईल, तुमचं तुम्ही जर पात्र असाल या परीक्षेसाठी छाननी होईल आणि तुमचं प्रवेशपत्र, तुम्ही पात्र असाल तर तुमचं प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट दोन फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारीच्या आत येईल आणि तुमची जी काही लेखी परीक्षा आहे ते बावीस फेब्रुवारीला होईल. बघा, परीक्षा दोन टप्प्यामध्ये होणार आहे. एक आहे लेखी परीक्षा आणि दुसरी आहे तोंडी परीक्षा. लेखी परीक्षा ऐंशी मार्कासाठी असेल आणि तुमची तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत ही वीस मार्कासाठी असेल असं दिलेलं आहे. लेखी परीक्षेचं दिनांक बावीस आहे. त्यानंतर तुमची उत्तर तालिका येईल ती बावीस फेब्रुवारीला येईल. लेखी परीक्षेचा निकाल चोवीस तारखेला घोषित होईल आणि जे काही मुलाखतीस पात्र उमेदवार आहेत त्यांची यादी प्रसिद्ध होईल चोवीस तारखेला आणि मुलाखत तुमची होईल पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान आणि अंतिम निकाल जो आहे तो दोन मार्च दोन हजार सव्वीसला होईल. अशा प्रकारे ही प्रोसेस होणार आहे. खुल्या वर्गासाठी हजार रुपये फी असेल आणि जे काही इतर जे कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आठशे रुपये फी असेल आणि ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरतानाच तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायचं आहे असं सांगितलेलं आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची आता अर्हता म्हणजे पात्रता तुमची काय असली पाहिजे, कोणी हा अर्ज भरू शकता. अर्जदार हा दहावी उत्तीर्ण असावा, कमीत कमी दहावी पास असलेलाच विद्यार्थी ह्या पोलीस पाटलासाठी अर्ज भरू शकतो. त्याचं वय जे आहे ते पंचवीसपेक्षा कमी नसावं आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावं असं सांगितलेलं आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत बरं का. त्यानंतर अर्जदार, सगळ्यात महत्त्वाची अट, अर्जदार हा स्थानिक व कायम रहिवासी असावा. म्हणजेच समजा अर्जदार हा त्याच गावातला रहिवासी असावा ज्या गावामध्ये त्याला पोलीस पाटला पोलीस पाटील या पदाची परीक्षा द्यायची आहे ते. म्हणजे समजा एखाद्या गावामधील पोलीस पाटलाची भरती देण्यासाठी एक जागा सुटलेली आहे, तो उमेदवार त्याच गावातला रहिवासी असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच अर्जदाराकडं प्रूफ असलं पाहिजे, अर्जदाराकडं ग्रामपंचायत किंवा तहसीलदार यांचं रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. रेशन कार्ड, निवडणूक कार्ड, ओळखपत्र, आधार कार्ड यापैकी एखादं कार्ड असेल ज्याद्वारे त्यांना तो स्थानिक रहिवासी आहे हे सिद्ध करता हवं, अशी कागदपत्र असणं गरजेचं आहे. अर्जदाराकडे स्वतःचं ईमेल असणं गरजेचं आहे, मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तो शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, चारित्र्य निष्कलंक असावं, लहान कुटुंब असावं म्हणजे दोनपेक्षा जास्त अपत्य नसावे, अनुसूचित जाती जमातीकडे त्यांचे कास्ट सर्टिफिकेट वैध असावं, त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एस असेल किंवा ओबीसी असेल यांच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असावं असं माहिती दिलेली आहेत. परीक्षेचं स्वरूप आपण पाहिलं तर लेखी परीक्षा ऐंशी, तोंडी परीक्षा वीस अशी शंभर मार्काची होईल असं सांगितलेले आहे. आणि जी काय ऐंशी परीक्षा ऐंशी मार्काची लेखी परीक्षा आहे ती वस्तुनिष्ठ स्वरूपाची बहुपर्याय असेल, म्हणजेच एक प्रश्न असतील आणि चार पर्याय असतील. आणि ही जी काय परीक्षा आहे ती दहावीच्या बेसिसवर असेल, म्हणजे दहावीच्या अभ्यासक्रमावर जे काय दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये सामान्य ज्ञान म्हणजे जी एस असेल, गणित असेल किंवा पोलीस पाटलाची अधिकार आणि कर्तव्य ह्याच्यावरही प्रश्न विचारले जातील, बुद्धिमत्ता चाचणीवर प्रश्न विचारले जातील आणि स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी म्हणजे तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती असेल किंवा या गोष्टी स्थानिक ज्या काही घडा घडामोडी आहेत त्याच्याविषयी माहिती विचारलं जाईल. अशा प्रकारे तुम्हाला ही परीक्षा व्यवस्थितरित्या प्रिपरेशन करून परीक्षा द्यायची आहे. निवड निवड कार्यपद्धती अटी शर्तीही दिलेली आहे, आपण पाहू शकता.
अशा प्रकारे ही ॲड आता सुरुवात झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. Beed P P dot recruitment online dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करून ही परीक्षा द्यायची आहे अशी मी विनंती करतो. बघा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही भरती आहे, आपण पाहू शकता. परंतु तुम्ही हा फॉर्म भरत असताना तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी जागा सुटलेली आहे हे फॉर्म भरत असताना पाहायचं आहे. जर तुमच्या कास्टसाठी जागा असेलच तर तुम्ही फॉर्म भरायचा आहे. बघा, खूप मोठी लिस्ट त्याने दिलेली आहे, कुठं कुठं आरक्षण आरक्षणानुसार त्या गावात कुठल्या गावासाठी कुठली कास्टसाठी जागा सुटलेली आहे दिलेलं आहे. आपण पाहू शकता एस सीसाठी म्हणजे अनुसूचित जाती एस सीसाठी जे काय आपण पाहिलं माजलगाव तालुक्यातील देवळा खुर्द आहे, यातील एस सीसाठी जागा सुटलेली आहे. आणि महिला आरक्षित गावाचं जे काय नाव आहे देवळा वडवणी तालुक्यातील देवळा येथे आहे असं त्यांनी डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्ही पहा, इथं एस सीसाठी आहेत, विशेष मागासवर्ग, ओबीसी, सर्वसाधारण सगळ्यांसाठी जागा आहेत. तुम्ही पाहू शकता त्या गावामध्ये जर तुमच्या कास्टची जागा असेल तर तुम्ही हे फॉर्म नक्की भरा. ही एक छोटी अपडेट द्यायची होती. बघा, अशाच प्रकारचे बीड जिल्ह्याचे वेगवेगळे शासन निर्णय असतील किंवा राजपत्र असेल किंवा शासकीय माहिती देण्यासाठी मी हे चॅनल काढलेलं आहे. तुम्हाला अपडेट राहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा अशी मी विनंती करतो. जे काय आपल्या बीड तालुक्यातील माजलगाव, वडवणी आणि धारूर तालुक्यातील जे काही शेतकरी युवक युवक युवती आहेत त्यांना ह्या गोष्टीची माहिती झाली पाहिजे. पोलीस पाटील या पदासाठी पंधरा हजार रुपये इतकं मासिक मानधन असतं. खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे, सुवर्ण संधी आहे, त्यामुळे तुम्ही हा फॉर्म भरावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.